नमस्कार मित्रांनो आज पुन्हा एकदा मेजुनी बालभारतीमधील कावळा हा दडा आपल्यासमोर घेऊन येत आहे जिचे लेखक आहे व्यंकटेश माडगुळकर अगदी बाळपणीच ओळख आपल्याला होते भाताचा मऊ घास भरवताना आई त्यांचीच नावं घेते हा चिऊचा हा कावचा बोलता यायला लागले की पहिली गोष्ट सांगता येते ती एक होती चिमणी एक होता कावळा त्याचे शेणाचे घर दो दो पावसात वाहून गेल्यावर तो चिमणीच्या बंद धारावर धडका देतो असा हा कावळा मोठा वस्तात पक्षी आहे माणसाच्या जवळपास राहूनही तो अंतर राखून असतो इतर पाखरे बेसावध आढळतील पण कावळा अहोरात्र सावधबुद्धीने वागत असतो पोट भरणे ही कावळ्याच्या दृष्टीने अगदी सोपी गोष्ट आहे त्याला काहीही चालते उकरड्यावर पडलेला उंदीर तो खोशीने उचलून घेऊन जातो घाई गडबडीने चाललेल्या कोळणीच्या पाठीतला मासा तो वरच्यावर पळवतो संधी साधून उघड्या खिडकीतून स्वयंपाकघरात शिरून तो भाकरी पोळी लांबवतो ही चुरी आहे याची त्याला बिलकुल खंत नसते गावात राहून कावळा जसं अन्न मिळवतो तसा बाहेर रानात भटकूनही मिळवतो मिरच्यांच्या पिकात शिरून पिकल्या मिरच्या खा मक्याच्या कणसावर ताव मार गव्हाच्या लोंब्या ओरबाड ज्वारी चिकनसे ओरबाड असे त्याचे चालूच असते शिजवलेले अन्नच पाहिजे असे चोचले नाहीत शिळेपाके खाऊनही तो तृप्त असतो परवा संध्याकाळी पाऊस पडला आमच्या घराभोवती काळे रान बरेच आहे सूर्य मावळायला आला होता बाहेर कावळींची कर्कश्य कावकाव चालली होती मी बाहेर येऊन पाहिले तर शे दोनशे कावळे जमलेले दिसत होते त्या काळ्या झालेल्या रानातून किडे बाहेर पडले होते कावळ्यांची चंगळ झाली होती कावळे दोन प्रकारचे दिसतात काही कावळ्यांची मान राखे रंगाची असते सगळे अंग काळे कुळकुळीत आणि मान तेवढी राखी काही कावळ्यांची मान आणि अंग यात काही फरक नसतो हे दोन्ही कावळेच तरीसुद्धा त्यांच्यात थोडा फरक आहे जे गावच्या आसपास आढळतात ते आपल्या जातभाईपेक्षा अंगाने लहान असतात त्यांची चोचही लहान असते आमच्या वाड्यात मधल्या चौकातच लिंबाचे झाड होते त्यावर काही कावळे वस्ती करून होते पेंदूर दिवाळीच्या निमित्ताने घरात कडबोळी तळली जात मी कडबोळी घेऊन सोप्यात येई आणि एक एक कडबोळे अधांतरी उडवी तर बिरकी कावळे ती बरोबर झेलत दुसऱ्या प्रकारचा कावळा काळा कुळकुळीत व रानात राहणारा ह्याची चोच मोठी असते आवाजसुद्धा जास्त कणखर आणि घोगरा असतो हा रान कावळा गावात दिसत नाही असे नाही पण गावातल्या कावळ्यासारखा तो घराभोवती खरखट्टी धोंडत बसत नाही रात्री थव्याने झाडावर झाडावरती बसत नाही हे रानकावळे लांब रानात जंगलात एकटे दुकटे आढळतात जंगलात शिकारीला गेल्यावर या कावळ्यांचा फार उपयोग होतो वाघासारखे जनावर जाळीतून बाहेर पडलेले पाहिले या तीक्ष्ण नजरेचा कावळा आरडाओरडा करतो जनावरांची हालचाल शिकाऱ्याला कळते गरीब गुरीब जनावरांना पाखरांना शिकाऱ्यापासून धोका हो आहे हे ध्यानात येताच हेच कावळे शिकारण्याऐवजी जनावरं पाखरांना सावध करतात हारेल नावाचं हिरव्या रंगाची कबुतरी असतात झाडावर हारेल आले रे आले की बंदुका घेऊन हौशी शिकारी रस्त्यावर येतात हरेलांचा रंग रागूसारखा असल्यामुळे हिरव्या पानात पानामधून ते लवकर दिसत नाहीत बारीक नजरेने बघावे लागते त्यामुळे शिकारी पोरे वडाखाली उभी राहून माना वर करकरून बघतात कावळ्यांचे लक्षात येताच ते आरडाओरडा करतात नुसते ओरडूनच थांबत नाही जिथे जिथे हारेल बसलेला असेल तिथे तिथे त्याच्या जवळ जाऊन ते ओरडतात जणू त्याला ते सांगतात अरे उठ पळ तुला मारायला माणसे आली आहेत कावळ्याच्या या शानपणाचा अनुभव मला ही एकदा आला कारवारच्या जंगलात शिकारीला गेलो असताना सकाळी उठून मी एका तळ्याच्या काठी गुपचूप जाऊन बसलो झाडाच्या आड अगदी दगडासारखा बसल्यामुळे मी कोणाला दिसत नव्हतो काही वेळाने लांब मानेचे दोन ढोक पक्षी उडत हो आले आणि अगदी माझ्या समोर पाण्यात आडव्या पडलेल्या वटलेल्या झाडावर ते बसले त्यांनी मला मुळीच पाहिले नाही मग काही वेळाने पंचरंगी होले आले आणि अगदी माझ्या पुढ्यातच तळ्याच्या काठाकाठाने फिरू लागले मोठे जनावर येईल म्हणून मी वाट पाहत बसलो होतो या सर्व पाखरांना ज्या अर्थी माझा पत्ता नाही अर्थी मी अगदी छान दड लावे अशी माझी खात्री झाली मग काही बदके पोहत पोहत माझ्या समोर आली शेवट्या सारख्या नाचवणाऱ्या दोन चिमण्या आल्या जरा वेळाने दोन कावळे आले आणि ताळ्याभोवती असलेल्या उंच उंच वेळेवर बसले त्यांच्या माझ्यात फार अंतर नव्हते नंतर सावट घेत घेत दोन रान कोंबडे पाण्यावर आले खरे तर मला कोंबडे मारायचे नव्हते पण बघावे सहज नेम धरून देतात का म्हणून मी बंदूक नुसती उचलली आणि काय सांगावे वेळेवर बसलेले ते दोन कावळे मोठ्यांदा ओरडले काव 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 त्या सरशी इतका वेळ माझ्यासमोर पिसे उकरत बसलेले ढोक पक पक करत पळाले बदके आवाज करत निघून गेली शेपटी नाचवणाऱ्या चिमण्याही धूमपाळाल्या आणि ते दोन कोंबडेही गेले कावळे पुन्हा सहावासारखे आपल्या जागी बसून राहिले पुढे मी दोन तास बसलो ज्या ज्यावेळी वेळी कोंबडा पाहण्यावरी त्या त्यावेळी नेमके कावळे उरून इशारा देत आणि कोंबडा पसारवी शेवटी मी उठून मुक्कामावर यायला निघालो तेव्हा हे दोन्ही कावळे माझ्या डोक्यावर उडत मला तिथपर्यंत पोचवीत आले आणि दिसेनासा झालो तेव्हा आपल्या वाटेने निघून गेले कावळा म्हणे मी काळा पांढरा शुभ्र तो बगळा अशी एक कविता मी लहानपणी शिकलो होतो त्या कवितेत सांगितलेले होते बगळ्याकडे बघून कावळेला आपल्या काळ्या रंगाचे फार वाईट वाटले लगेच त्याने पैशाचा साबू आणला अंग गोरे व्हावे म्हणून ते साबूने धू धू धुतले घास घास घासले पण तो पांढरा तर झाला नाहीच माग तर रक्तबंभाळ होऊन बिचारा मरून गेला ह्या कवीला कावळा माहीतच नव्हता असे मला आज वाटले कावळा हुशार साबू लावून अंग पांढरे होईल असा मूर्खपणाचा विचार त्याच्या डोक्यात येणारच नाही आणि आपण काळे आहोत याची त्याला वाईटही वाटणं शक्य नाही